शुभ सकाळ मावशी, स्वागत आहे एलवीला. आणि कशी झाली की यात्रा वगैरे फिरून? खूप फिरली बाई तू. Like, thank you like. भेटलं भेटलं लाईक, फर्स्ट लाईक. झाला का चाय नाश्ता मावशी? हो. काय खाल्लं ग नाश्त्याला? मेरी दुल्हन तो बहुत घूम रही है. तू कधीपासून लाईव्ह घ्यायला लागली? घेते की.
तू आजच बघितलं का? चपाती, भेंडीची भाजी. बापरे, इतक्या सकाळी! वाव, छान. भेंडीची भाजी. आवाज येतोय का ग मावशी? इथे बघ किती आंबे आलेले आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ. कैरी, कैरी, हरी भरी कैरी. बोल मावशी. 5 कमेंट केल्या, केली पळून. पळून गेली, पळून. रमा मावशी पळाली.
Santosh, good morning. Like केलं, thank you. स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाला का चाय नाश्ता? तब्येत काय म्हणते संतोषदा? आता नमस्कार नमस्कार. Good morning, good morning Santosh दादा. नाश्ता वगैरे झाला का? नाश्ता करतोय, तुमचा झाला का नाश्ता? सकाळीच आवरलं. काय करताय संतोषदा नाश्ता? काय बनवलेलं आहे नाश्त्याला?
या इडली खायला. हो हो, आलीच आलीच, तयार ठेवा इडली. इडली सोबत काय चटणी का सांबार आहे? मावशी फोन आला होता. मी नाही केला. मी नाही केला ग कॉल तुला. थकली म्हटलं ही फिरून फिरून. आणि कशी झाली ट्रिप, तब्येत वगैरे कशी मावशी? संतोषदा, रमाताई नमस्कार. मावशी, संतोष दादा नमस्कार. ची सागर निंबाळकर, आदरणीय मावशी जय श्रीराम. स्वागत आहे एलवी मध्ये निंबाळकर दादा. माझे लाईव्हला कोणी येत नाही ग. बोल की घे ना मग. तू बोलून घेत नाही काही नाही, काय करणार? तुला किती वेळेला सांगितलं, बोल की घेत जा. मी सागर दादा बोलते. तुम्ही कोणत्या गावचे रहिवासी आहे आदरणीय मावशी? मावशी असते. सागर दादा विचारतोय बघ मावशी तुला. मावशी विचार करते.
तुम्हाला विचारत आहे. टाकून पळशे, आमचे गाव टाकून पळशे. तुम्ही कुठून आहात सागर दादा? मावशी ऑन आहे. Thank you मावशी. आनंदी, तू माझ्या कमेंट वाचत नाही. वाचती ना ग. तू इयरफोन लावलेत, गाणे ऐकतीये, हात लाल झाले तुझे, फिरून फिरून हात लाल झाले. मी अकलूज येथे राहतो, पण गाणगापूर दत्त मंदिर व अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर येथे सेवेकरी आहे, त्यामुळे मी एकटीच असतो आदरणीय मावशी. ओके ओके काका. आणि मावशी इमोजी टाकते. आणि संतोषदा, रमाताई मला चालता येत नाही, नाही तर मी आलो आलो असतो तुमच्या लाईव्हला. <laughs> घ्यायला पाठवेल मावशी. श्री स्वामी समर्थ. मावशी हसते संतोष दादा म्हणून. तुम्ही कधी अक्कलकोट स्वामी समर्थ येथे आलात? नाही नाही सागर काका, नाही आली अजून. आणि संतोषदा, अपंग झालो मी. आणि मावशी आनंदी <laughs> काय ग छान आणि ठेंगा. स्वामींनी बोलावाया तो नक्कीच आएंगे. सागर काका, स्वामींनी बोलवलं तेव्हा नक्कीच येणार. आणि मावशी म्हणते काय झालं संतोष दादा?
<laughs> तुम्ही काका, सॉरी यार, तुम्ही मावशी बोलताय म्हणून मी काका बोलली, सागर काका. अहो मी 30 वर्षाचा आहे, लग्न ही झाले नाही हो. तुम्ही काका बोलत आहात असे आदरणीय मावशी. तुम्ही मावशी बोलताय ना म्हणून मी काका म्हणतीये. मावशी आनंदी कामा झाली का? काम कसली ग? लग्न आहे लग्न. संध्याकाळी हळदी समारंभ आहे. आता मांडवाचा कार्यक्रम झाला, थोडा निवांत वेळ भेटला, म्हटलं लाईव्ह घेऊया असं. आणि सागर काका, मोठ्यांचे आदर करणे हे आपले संस्कार आहे म्हणून मावशी बोललो. हो नक्कीच, पण नवीन पिढीला ही गोष्ट समजत नाही. तुमचं काय मत आहे? हो हो, बरोबर आहे. शॉर्ट टेम्पेड आहे ती नवीन पिढी, पूर्ण विचार करत नाही नवीन पिढी असं. मावशी येते मी नंतर आनंदी. हो मी पण बंदच करते, मलाही पण आहे ग काम. हो संतोष दादा सेवेकरी आहे आणि छान ठिकाणी सेवेकरी आहे सागर दादा. गाणगापूर खूप छान. श्री गुरुदेव दत्त. संतोषदा पाय गेला आहे माझा. स्वामींना नमस्कार सांगा सागर दादा आमचा. रमाताई कुठे चालले?
काय केलं खडूस आता? <laughs> संतोष दादा, काय झालं? उत्तरदा, शुभ सकाळ, स्वागत आहे मध्ये. कसे आहेत तुम्ही? झालं का चाय नाश्ता? ये जीवन है, इस जीवन का यही है, यही है, यही है रंग रूप, थोड़े गम है, थोड़ी खुशियाँ है, यही है, यही है धूप छाव. खूप छान उत्तर दादा. संतोष दा, मी पण सेवेकरी आहे. हो, तुम्ही पण सेवेकरी आहात. उत्तरदा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उत्तरदा, महाराज कुठे राहिले? उत्तरदा, शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. महाराजला बोलवा, बंद करायचंय. ये जीवन, ये जीवन है, इस जीवन का यही है, यही है, यही है रंग रूप, गम है, थोडी खुशिया. आता येतो परत. ओके ओके संतोषदा, खाऊन घ्या इडली. सुकी सुकीच इडली खाताय, काय सांगितलं नाही. काय खाताय इडली सोबत? सांबार खाताय, चटणी खाताय?
आवरलं? हां, नाश्ता. बाय बाय, शुभ दिवस सर्वांना. धन्यवाद. बंद करायच्या वेळेवर आले तुम्ही. <laughs> बंद करत होते आता मी. हो हो, चालेल चालेल, ठीक आहे. गुड मॉर्निंग बडे भाई, स्वागत आहे. आवरली का काम? कामात? ओके ओके, चालेल, ठीक आहे. करू का बंद?
बाय बाय, शुभ दिवस. <laughs> तसा आले घेऊन महाराज. दादा नमस्कार, हसताय. कामात आहे वाटतं ते. ठीक आहे, ठीक आहे, चालू द्या, काम चालू द्या. नंतर घेईन, आता करू बंद. संतोषचा इडली मिक्सर करायची आहे. अरे बापरे, करा करा, मिक्सर करा. चटणी टाका त्यात, सांबर टाका, रगडा करून खा. बडे भाई दादा नमस्कार. आणि भाई ऑन नाही, काम करून घ्या तुमचे, मी पण बंदच करते आता. संतोष दादी गेला, नमस्कार. फुल घ्या. करू का बंद? आवरलं? Bye bye all of you. Bye bye Santosh दादा, गुड डे. बाय बडे भाई, बाय उत्तरदा. शुभ दिवस सर्वांना, धन्यवाद.